समृद्धीचा एकच मंत्र, प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
प्लॅन्टो कृषी तंत्र यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मी आपला शुभचिंतक विजय पाटील, प्लॅन्टो कृषी तंत्र प्रतिनिधी, अचलपूर, परतवाडा तालुका. आज आपण आलो आहोत पथरोड येथील प्रयोगशील शेतकरी श्री सचिन लोखंडे यांच्या शेतामध्ये. सचिन लोखंडे दादांनी शिक्षकी पेशाचं शिक्षण घेऊन शिक्षकाची नोकरी न करता प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करून केळी पिकामध्ये कशा पद्धतीने त्यांनी आपला उत्पादन खर्च कमी करून प्लॅन्टो कृषी तंत्र तंत्राच्या वापरामुळे उत्पादन वाढवलेलं आहे, तर एक अनुभव आपण जाणून घेऊया त्यांच्याकडूनच.
नमस्कार, मी सचिन लोखंडे, राहणार पथरोड, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. मागच्या वर्षी मी कंदाची लागवड केली होती आणि प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर न करता सर्वसाधारण शेतकऱ्यासारखं सगळं जे नेहमी शेतकरी करतात त्याप्रमाणेच ते लागवड केली आणि त्याच्यातून उत्पन्न घेतलं. पण त्या उत्पन्नात पाहिजे तसं अपेक्षित उत्पन्न न मिळाल्यामुळे मी प्लॅन्टो तंत्र तंत्रज्ञानाकडे वळलो आणि मागच्या वेळेस टरबूजची लागवड केल्यानंतर विजय पाटील सरांनी मला टरबूज या पिकासाठी माहिती दिली आणि त्याच्यातून प्रेरित होऊन मी केळी पिकासाठी त्यांचा प्लॅन्टो तंत्रज्ञानाचा वापर केला आणि मला बऱ्यापैकी चांगला रिझल्ट यावर्षी या केळी पिकामध्ये आला.
तर सचिन दादा, केळीचं प्लांटेशन झाल्यानंतर केळी रोपं परिपूर्ण सेट होण्यासाठी आपण या केळीला पहिली ड्रिंचिंग केली होती प्लॅन्टो कृषी तंत्राची.
हम्म. हम्म. हो, प्लॅन्टोची
तर पहिली ड्रिंचिंग आपण काय केली ते सांगाल?
प्लांट लावल्यानंतर रोपाची सेटिंग होण्यासाठी पहिली ड्रिंचिंग प्लॅन्टो ड्रीप, पिस्टीम, बुरशीनाशक, मायक्रो याची मी ड्रिंचिंग केली आणि व्यवस्थित माझे रोप सेट झाले.
तसेच रोपांच्या उत्कृष्ट वाढीसाठी वीस दिवसानंतर या केळी बागेला सचिन दादा आपण पहिला डोस घातला होता.
हम्म.
तर बेसल डोस आपण याच्यामध्ये काय टाकला होता ते शेतकऱ्यांना सांगाल?
हजारी एक बॅग युरिया, एक बॅग प्लॅन्टो दाणेदार आणि एक बॅग पोटॅश या पद्धतीचा मी पहिला बेसल डोस केळी पिकाला टाकला.
ही केळी बाग दीड महिना झाल्यानंतर आपण सीएमई व्हायरस येऊ नये त्यासाठी प्रिव्हेंटिव्ह फवारणी घेतली होती आणि रोपांची जोमदार वाढ व्हावी त्यासाठी आपण पहिली फवारणी काय घेतली होती ते सांगाल?
हम्म. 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 मी पहिली फवारणी ऑर्नेट, पिस्टीम, ब्लस्टर अशी पहिली फवारणी काढली. त्यामध्ये सेमीचाही प्रादुर्भाव होऊ नये आणि पिकाची जोमदार वाढीसाठी ही फवारणी केली आणि त्याचा उत्तम फायदा मला झाला. या फवारणीनंतर माझ्या या केळी पिकावर सीएमई व्हायरस आलेला नाही आणि आजूबाजूला जे शेतकरी आहेत ते सीएमई या व्हायरसमुळे त्रस्त झाले होते आणि प्लॅन्टो कृषी तंत्रच्या या वापरामुळे मला खूप फायदा झाला.
तसेच या केळीबागेला लागवडीनंतर अडीच महिन्यानंतर ही केळीबाग हुमणी अडीला बळी पडलेली होती. तर हुमणी अडीसाठी आपण दादा काय काय उपाययोजना केल्या ते सांगाल?
अडीच महिन्यानंतर माझ्या केळी बागेमध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव दिसला. त्यामध्ये मी पहिली ड्रे ड्रेंचिंग करत असताना एक कीटकनाशकाचा वापर करत सोबत प्लॅन्टो ड्रीप आणि पिस्टीमचा या यामध्ये वापर केला. त्यामध्ये उत्कृष्ट असे रिझल्ट आणि माझा खोडकिडा थांबला.
तसेच सचिन दादा, जेव्हा केळी बाग आपली तीन महिने झाली, तीन महिन्यानंतर पिकाच्या जोमदार वाढीसाठी आपण पुंगी भरणीचा कार्यक्रम केला, तर पुंगी भरणीमध्ये आपण प्लॅन्टोचे काय काय उत्पादने वापरले ते सांगाल?
हा. मी पोंगे भरणीसाठी पिस्टीम ऑर्नेटचा वापर केला, कारण खोडकिड्यामुळे काही झाडं माझे मागं राहिले होते आणि सर्व बाग एकसारखी यावी यासाठी पिस्टीम आणि ऑर्नेटचा वापर केला. त्यामुळे सर्वसाधारण बागेत एकसारखेपणा आला. तसेच सहाव्या महिन्यापासून केळी पिकामध्ये निसवा चालू झाला आणि चालू व्यवस्थित निसवा व्हावा, सगळे एकसारखा नि निसवा होण्यासाठी मी पिस्टीम आणि प्लॅन्टो ड्रीपचा वापर केला आणि ते ठिबकद्वारे सोडलं. त्यासोबत तेरा चाळीस तेरा ही बॅगही मी सोडली. या प्रोडक्टचा वापर केल्यामुळे माझ्या केळी पिकामध्ये एकसारखी फण्यांची संख्या झाली आणि वरच्या फणीमध्ये तीस ते चौतीस केळं आहेत आणि हे माझ्यासाठी पहिल्यांदाच झाले, कारण मी मागच्या वर्षी अठ्ठावीस केळ्याच्या वर गेलो नाही. आणि या दोन्ही उत्पादनाचा वापर करून चांगल्या पद्धतीनं घडाचा निसवा होऊन केळाची लांबी वाढली. आणि बाजारभावाचा विचार करत असताना केळी पीक हे लवकर यावं आणि बाजारात उपलब्ध व्हावं यासाठी मी हॉर्टी प्लस, प्लॅन्टोचं आणि पिस्टीम, त्याचबरोबर एक बुरशीनाशक आणि कीटकनाशक घडावर फवारणी केली आणि मालामध्ये चकाकी आणि त्याबद्दल व्यापाऱ्याला चांगली मला डिमांड मिळाली. तुम्ही हा माझा बाग पाहू शकता. यामध्ये आतापर्यंत माझी कटाईमध्ये सातशे झाडं निघून गेले आणि यामध्ये एक नऊशे कॅरेट माल निघालेला आहे आणि साधारणतः वजन मला तीस ते अठ्ठावीस किलोचं घडाचं मिळालेलं आहे. उरलेल्या जे बाग कटाई जी राहिलेली आहे यामध्ये साधारणतः अशीच उत्पन्न राहील, कारण आता अर्धी बाग कटून झाली आणि अर्धी राहिलेली आहे, याचमध्ये जवळपास याच पद्धतीचं उत्पन्न अपेक्षित आहे. केळीमध्ये हे माझं दुसरं वर्ष आहे. या वर्षी मागच्या वर्षी मी केळी पिकामध्ये प्लॅन्टो तंत्रज्ञानाचा वापर केला नव्हता आणि त्यावेळेस मला सतरा ते वीस इथपर्यंत केळी पिकाचं वजन एका घडाचं मिळालं. पण यावर्षी प्लॅन्टो तंत्रज्ञानाचा वापर केला आणि यामध्ये मला अठ्ठावीस ते तीस किलोपर्यंत केळी पिकाचं वजन मिळालं आणि यामुळे मी समाधानी आहे.
तर दादा, प्लॅन्टो कृषी तंत्र वापरून तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
मी असं आवाहन करेल बा शेतकऱ्यांना की प्लॅन्टो कृषी तंत्रज्ञानाचा वापर करून आपल्या उत्पन्नात भर पाडावी आणि पिकाची हानी होत नाही आणि खाणाऱ्याची त्यालाही काही दुष्परिणाम होत नाही, असं हे प्लॅन्टो तंत्रज्ञान आहे, त्याचा वापर अवश्य करावा.
भरघोस उत्पादनासह निर्यातक्षम मालासाठी समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचं प्लांटो कृषी तंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.